Nashik जिल्ह्यात कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव बघता प्रशासनावर चांगलाच ताण वाढला आहे. परंतु तरी देखील घाबरू नका, काळजी घ्या असे आवाहन प्रशासन करताना दिसत आहे. त्याचाच एक भाग म्हणून नाशिक पोलीस देखील अहोरात्र बंदोबस्तासाठी तैनात आहे. दरम्यान शहरात आता प्रत्येक पोलीस स्टेशननुसार पायी संचलन सुरू झाले आहे. कोरोना रोखण्यासाठी नागरिकांनी घरातच बसून काळजी घ्यावी हे सांगण्यासाठी पोलीस सर्वत्र पायी संचलन करत आहे. या संचलनामध्ये ठिकठिकाणी पोलिसांचं उत्स्फूर्त स्वागत होत आहे. घरातील माता भगिनी चौका चौकात रांगोळ्या काढून फुलांची उधळण पोलीस बांधवांवर करत आहे. या पायी पथसंचलनामुळे ठिकठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांचे करण्यात येणारे स्वागत पाहता पोलिसांना कोरोनाशी लढण्यासाठी असा मानस पंचवटी पोलीस ठाण्याचे निरीक्षक अशोक भगत यांनी व्यक्त केला.
लोकांचे खूप खूप धन्यवाद. लोकांनी पोलिसांच्या रूट मार्चला कोरोनाची जी जनजागृती आहे, घरात थांबा, सुरक्षित अंतर ठेवा, यासाठी लोक स्वतः उत्स्फूर्तपणे म्हणून पोलिसांना प्रोत्साहन देत आहेत ड्युटी करण्यासाठी आणि स्वतःमध्ये जनजागृती आलेली, त्यांना महत्त्व कळालेलं आहे कोरोना किती महाभयंकर रोग आहे. त्याच्यासाठी जे पथसंचलन चाललेलं आहे त्याला लोकांनी सोशल डिस्टन्स ठेवून घरामध्ये थांबून फुलं स्वतःहून टाकलेले आहेत, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि याच्यानंतर पोलिसांना काम करण्यासाठी निश्चित एनर्जी मिळेल आणि आपण कोरोनाच्या विरुद्धची लढाई निश्चित जिंकू. जय हिंद. नाशिक पोलिसांकडून आता आम्ही प्रत्येक एंट्री आणि एक्झिट पॉईंट सील केलेले आहेत. शक्यतो त्यांनी गल्लीच्या बाहेर निघून आहे, त्याच ठिकाणी त्यांना अत्यावश्यक सेवा दिल्या जातील. सुरक्षित अंतर ठेवण्यासाठी जनजागृती चाललेली आहे, सिलिंग पॉईंट केलेले आहेत, नाकाबंदी लावलेली आहेत आणि आता आपण वाहनंसुद्धा जमा करत आहोत जे विनाकारण फिरत आहेत, चार चाकी, दुचाकी. पंचवटी पोलीस स्टेशनला आत्तापर्यंत 175 वाहने जमा झालेले आहेत. जे विनाकारण क्रिकेट खेळतात, ज्यांना घरात बसायला सांगितलं तरी ऐकत नाहीत, अशा सर्व प्रकारच्या लोकांवरती कारवाई चालू आहे, जेणेकरून नाशिकमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव होऊ नये, झालेला नाही आणि होणार नाही असे लोकांनी सहकार्य केलं. पोलीस आणि इतर प्रशासन सर्व प्रकारे खबरदारीच्या उपाययोजना घेत आहे.
एकीकडे पोलीस प्रशासन कोरोनाविरुद्ध लढताना दिसत आहे, तर दुसरीकडे नागरिक विनाकारण घराबाहेर पडताना दिसत आहे. त्यामुळे मुख्य रस्ते वगळता छोटे मोठे चौक रस्ते सील करण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.